दुपारचं कडकडीतून आणि इच्छा झाली आहे मला सरबत पिण्याची. आता तिथे लिंबू आणि हे काय सगळे कपडे इकडं तिकडं अस्तव्यस्त पडलेले. आणि अरे बापरे, हे तर मी सकाळीच झाडलं होतं आणि एवढा बघा झाडाची पण वारं हल्लं, वारं आल्यानंतर अशी खाली येऊन पडतं. आणि आजकाल तर सकाळीसुद्धा पानांची जिकडं तिकडं ढिगारा आणि दुपारी पण. एवढीच पानं नाही आहे बघा इथपर्यंत. तर हे गोळा करून ठेवलं होतं सकाळी ह्या ठिकाणच्या भागाचं. दुपारी झाडावंच लागतं, सकाळी झाडावं लागतं आणि दुपारी झाडावं लागतं. म्हणून म्हटलं की आता हे एकदमच जाळून द्या. आणि बघा दुपारी किती हे एवढं हे इथून इथपर्यंत. अरे बापरे, बघा पूर्ण असं कुठंच पूर्ण जमीनच झाकून गेली, एवढी पानं खचाखच येऊन पडलेली आहे. तर मी हे इकडं दुपारी काय करते, इकडं जे आहे ते सकाळी मी इकडं झाडलंच नाही आज, असं झालं. चला आता ते झाडून घ्यायचंच आहे आणि आता मला एनर्जी ड्रिंक लागणार आहे. तर मी आले इथं लिंबू बघायला. तर लिंबू आपल्याला मिळतं इथं. तर चला छानपैकी लिंबू घेतलेला आहे, मस्तपैकी सरबत करून पिते. आज मी अशी विणी घेतलेली बघा, सकाळपासून अजून विस्कटलेली पण नाही आहे. आणि इकडे 4 पदराची विणी. आज माझा मूड यामध्ये पाणी घेतलेलं आहे. म्हटलं आता साचीला सुद्धा आपण सरबत द्यावं, म्हणून मी तांबे भरून पाणी घेतलं. साचीला मी कॉल केला पण तिने काय उचलला नाही. तिला हाका मारल्या, काहीच उत्तर दिलं नाही. मला वाटलं आता आजारी आहे, ती झोपली असन, जाऊ दे नको डिस्टर्ब. आता साचीचं सुद्धा ठेवलं, पण साची आली तर ठीक, नाही तर मीच पिऊन घेते आता. लहानपणी असं सरबत करायचं. चला या सरबत घ्यायला. आणि उन्हाळ्यामध्ये हे सर्वांना ड्रिंक हवंच, कारण कसं आहे खूप गरम वातावरण असतं आणि याच्यामध्ये हे सर्वजण आवर्जून पितातच. सरबत प्यायला बोलवलं होतं पण तो आवाजही दिला नाही, फोनही उचलला नाही. मग कुठे गेली होती?
मी पिलं सरबत.
मग कुठे गेली होती?
दवाखान्यात गेलते मी.
अजून बरं नाही लागत का? मग काय केलं डॉक्टरनी?
काहीच नाही तपासलं.
मग रक्तलघवी चेक करून घ्यायची ना.
आज सारखा दवाखाना चालू आहे तुझा 8 दिवसापासून.
हा, तुझ्यापेक्षा जास्त शिकेले डॉक्टर.
हा, मग मी कुठं काय म्हटलं?
MBBS MD.
MBBS MD. अच्छा, मग काय आणखी गोळ्या दिल्या का औषधं?
दोन्ही पण.
हो, अच्छा.
कधी मी बघितलंच नाही.
अच्छा, साचीच व्हिडिओ पाहत नाही त्याच्यामुळं काय. बरं मी सांगते बघ ना, शिवरात्री आपलं शिवजयंतीच्या वेळेस सगळ्यांनी तुला असं छान छान कमेंट केलेले आहे. साची खूप छान दिसते, साची आमकी, साची धमकी. आता सगळ्यांचे आभार मान, thank you म्हणायचं मला सगळ्यांनी.
छत्रपती शिवजयंतीच्या वेळेस ज्यांनी मस्त मस्त कमेंट केलं त्यांना माझा अभिमान.
अभिमान आभार.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला मला खूप छान छान कमेंट केला, त्यांचे खूप खूप आभार.
हो का. चला बाई, आता एवढा पसारा मला आता सगळा आता झाडायचा आहे. मी आता मस्त सरबत घेतलं. आजची माझी हेअरस्टाईल कशी वाटली तुला?
नाही चांगली.
नाही आवडली? वारं थांबायचं नाव घेत नाहीये. आजकाल नित्याचंच झालंय, दुपारचं इतकं वारं असतं ना आणि त्याच्यामध्ये आणखीन भरपूर पानं पडतं, त्याच्यामुळे माझं सकाळचं आणि दुपारचं दोन्ही काम वाढलंय. आता कसं काढावं हे काय. छोटं अंगण असतं तर काही नाही, पण आता हे इतकं मोठं आवर आहे, हे इकडून सगळ्याच्या बाजू, सागाच्या बाजूच्या पलीकडचं, इकडच्या लिंबूच्या झाडाच्या बाजूच्या पलीकडचं सगळं झाडावं लागतं आणि ते एकदम गोळा करूनही जाळावं लागतं. आता नुसते खाली पडले म्हणजे काही नाही, पण ते झाडामध्ये सुद्धा गुंतलेले असतं, ते सर्व हाताने काढून घ्यावं लागतात. आणि त्यातल्या त्या शिरेचं दुखणं म्हटल्यानंतर मोठा प्रश्नच पडतो, कारण कसं उभं राहिलं तर बसूशी वाटत नाही आणि बसलं तर उठू वाटत नाही. इतकं म्हणजे मग उठल्यानंतर आहे ना पूर्ण ते सरळसुद्धा होता येत नाही, एवढं दुखणं राहतं. वर्ष दीड वर्ष मी मेडिसिनच घेत होते, पण मला काही तो फरक जाणवला नाही आणि शेवटी मी ठरवलं की आता आपली एक्सरसाइज पुन्हा चालू करायची. 4-5 वर्षाच्या गॅपनंतर मी पुन्हा वॉकिंग, वर्कआउट आणि योगा चालू केलेला आहे.
इथलं झाडून हे पण गोळा करून घेते.
त्यामुळे मला थोडाफार आता फरक जाणवू राहिलेला आहे, कारण मग आता मला शेतामध्ये थोडंसं बसणं बी होतं आहे आणि शिवाय घरातली कामं पण होत आहे चांगली. आता एकदा नाही दोनदा चांगली तरी झाडतेच आहे. 5 वर्षापूर्वी मी एक्झरसाईज सुरू केली होती ते माझे वजन कमी करण्यासाठी, पण आता जे आहे ते ते माझ्या शिरेचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे सायटिकाचा प्रॉब्लेम आहे. आणि मी आतापर्यंत मी कधीच म्हणजे बीपीची गोळी घेतलेली नाही आहे, कसली शुगरचीसुद्धा गोळी घेतलेली नाही आहे, म्हणजे मला अजून गोळ्याच नाही आहे. शिरेचा कुठं प्रॉब्लेम झाला आहे याचासुद्धा एक्सरे मी काढलेला नाही. त्याच्यामुळे आता मला जाणवलं की हे बरोबर आहे, हे पूर्ण अर्धा अंगदुखी आहे. आणि मग आता याचं जे काही योगा आहे, ते जे काही एक्झरसाईज आहे आणि जे काही वॉकिंग आहे आणि सूर्यनमस्कार, हे सर्व मी करते. त्यामुळे माझं मानेचं जे दुखणं आहे ते ते पण आता बरं होत आलेलं आहे आणि कमरेचंसुद्धा मला आहे ना थोडासा फार म्हणजे बराचसा फरक जाणवू लागलेला आहे ते. पण अजूनही तसा बसायचा प्रॉब्लेम आहेच आहे. जवळजवळ सकाळी मी 1-1.5 तास तर योगा, सूर्यनमस्कार हे सर्व काही जेवढं जमेल तेवढं मी करतच असते. आणि त्याच्यानंतर मग माझी ही कंपल्सरी कामं सुरू होतात. आणि मग त्यानंतर जमलं जे सकाळी नाही झालं तर ते कदाचित मी दुपारी पण करते, नाही तर मग शेतात काम असलं तर तिथं जाऊन काम करते. इकडं झाडू राहिले आणि इकडं वरून पानं पण पडत आहे आणि इकडं वारं पण, म्हणजे इकडं झाडूनही काही उपयोग नाही आणि इकडं वारंही चालूच आहे. आणि एवढं पूर्ण सगळं अंगणभर सगळीकडचं झाडायचं म्हटल्यानंतर कंबरडं एवढं जाम होतं. पण आता करणार काय, आता हे रोजच्या रोज म्हणजे काय, सकाळी पण हे पानं पडत आहे आणि संध्याकाळची दुपारची पण हे वारं सुटलं का हे पानं पडतातच. अजून तर आता चैत्र महिना ही आणि चैत्र महिन्यामध्ये पालवी फुटल तेव्हा कुठे ही पाण्याची गळती थांबेल. पण आता चैत्र महिना यायला अजून अवकाश आहे. पण मग हे रोजचं रोजचं आता माझं सकाळ आणि संध्याकाळ हे कंटिन्यूस काम राहणार आहे. आणि आता ह्या पद्धतीने आता हे एवढं मोठं अंगण हे सर्व झाडून घेऊन मग त्याचा ते पुन्हा कचरासुद्धा जाळून द्यावा लागतो. आता एवढा कचऱ्याचं खत करायचं म्हटल्यानंतर तेवढा मोठा आम्हाला खड्डा करावा लागेल आणि मग त्यामध्ये टाकावं लागेल आणि मग तो सडून देण्यासाठी शेणखत पण हवं.
एवढं गोळा केलं मी आणि अजूनही काय होतं ते झाडाच्या पानांचं आहे ना आणखी पडतातच आहे खाली. पण आज एवढा पसारा पुन्हा आता चांगला घेतला आहे मी झाडून. चला आता देऊ आपण आपली होळी पेटवून. काम करायला मला आहे ना हा सर्व एरिया हा माझ्याच बाबतीत असतो सगळा. आणि काही गोष्टी लईच वारं लईच वारं लईच पडू राहिले आता. आता चैत्राची पालवी फुटल तेव्हा मग कुठं हे बंद होईल, तरी पण हे सागाची पानं पडतीलच. हेअरस्टाईल कशी वाटलीस? थोडासा वेगळा लुक दिसतोय, रोज चपटं चपटं असतं. बरं झालं, नाहीतर हे लई बाय पटकन घेतलं पेटून म्हणून तर, नाहीतर आणखीन वाद गेलं असता की इकडे तिकडं पुन्हा आले असते दारात.